चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
काय बनवते?
तंदूर.
तंदूर. श्रावण संपला कुठं तर लगेच चालू झालं तुझं तंदूर.
हा, तसे तुला श्रावणाचा कुठं फरक पडतोय?
मला काही फरक पडत नाही, माझ्यासाठी सगळे महिने सारखेच.
हम्म.
आम्ही सत्याग्रही माणसं आहे.
हरामी हो बेटा.
नमस्कार मंडळी, आमची तेजू आज ते चिकन तंदूर बनवते. श्रावण संपल्या संपल्या बाईने चालू केलाय कार्यक्रम आजपासून. तर बघूया कशी कशी बनवते ती, तुम्हाला दाखवतो मी. चला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आम्ही इकडे चिकन बनवतोय तोपर्यंत बेलू बसलेली आमची इथं बघा. ऍक्च्युली ती अं, या इथनं या खिडकीतून बाहेर बघत असते. इथून वेगवेगळे पक्षी वगैरे तिला दिसत असतात. त्याच्यासोबतच तिचं एक बॉयफ्रेंड पण आहे खाली.
<laughs>
एक बॉके आहे बरं का इथं. या टेरेसवरती येऊन बसतो आणि तो सारखा या खिडकीतून तिला बघत असतो. दोघांची नजरा नजर होत असते रोज.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लोंडा.
आणि मग आमची बेलू गाणं म्हणते, ए मोरा पिया घर आया. इथं तिनं काही चिकनचे पीस आणलेले आहेत. चटणीसाठी ती पुदिना घेतलाय तिनं. आता तेजूने इथं दही पण घेतलेलं आहे. एक लिंबू कापते आणि बेलू बघा तिच्या बॉयफ्रेंडची वाट बघते इथं. हे बेलू, कोणाला बघते? लाजली लाजली. तर मंडळी, आपण हे आलं घेतलेलं आहे आणि याच्यावरच सगळं आवरण काढून झाल्यानंतर जिथे आपण लसूण पण घेतलाय त्या लसूण मध्ये टाकलेले आपण, कारण आपल्याला बनवायची आले लसूण पेस्ट. त्यासाठी घेतलेला आहे मी इथे मिक्सर. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बटन चालू करणं. त्याच्या पलीकडे मिक्सरचं अवघड काही काम नाहीये.
कैसा लगा मेरा मजाक?
भांड फिट्ट करायचंय, मिक्सर चालू करायचं आपण. तर मंडळी, ही आपली आले लसूण पेस्ट तयार झालेली आहे. ऍक्च्युली आपण ती घरीच बनवली, त्याच्यामध्ये एवढी बारीक पेस्ट झालेली नाहीये. ती आहे अशी चालेल आपल्याला, काही अडचण नाहीये.
तेल टाक त्याच्यामध्ये दोन पाया.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता आमची मंडळी आम्हाला सांगते कसं टाकायचं, ते मला सांग शिकवते. मी हॉटेल मॅनेज करून मला काय फायदा दिसत नाहीये.
खरंच आहे, हॉटेल मॅनेजमेंट करू काय फायदा नाही. सगळी रेसिपी मला सांगायला लागते आणि मग तू करणार.
इसी को बोलते हैं स्वॅग.
जनता माफ नहीं करेगी.
त्याच्यामध्ये मसाले ऍड कर आता.
एक, दोन
आणि तीन.
तीन.
हा, थोडीशी हळद.
थोडीशी हळद.
ह्याच्यामध्ये मिरची पावडर टाकली, तेल टाकलं दोन चमचा आणि थोडीशी हळद टाकली. थोडस हिंग पण टाकायचं.
क्या ब्लॉगर बनेगा रे तू? What is this?
हिंग.
हिंगा.
हम्म.
हिंगणघाट, हिंगणगाव.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आता दही टाकू आपण ह्याच्यामध्ये.
दही.
हम्म.
Which type of दही?
साधं दही.
चक्का दही.
चक्का दही म्हणजे?
चक्का दही.
हंकट.
हा?
हंकट म्हणजे त्या- जे दही असतं ना नॉर्मल, त्या दह्याला ना आपलं जे कॉटनचा कपडा असतो ना त्याच्यामध्ये बांधून ठेवतात आणि त्याच्यातलं सगळं जे पाणी असतं ना ते काढून जे फक्त दही उरल ना त्याला.
हंग हम्म. चक्का की चक्काच?
हम्म, आता ह्याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट ऍड करू.
हा आपण कालचा बनवलेला मसाला ना?
हो, तंदूर मसाला.
तर मंडळी, हा जो मसाला आहे ना, काल आम्ही बनवला होता तंदूरसाठी. आणि कोणाला विकत घ्यायचा असेल तर तेजूला कॉन्टॅक्ट करा बरं का. टाक आता.
सगळंच टाकून देऊ?
मला काय विचारते आता, तूच मला बोलली होती लय होईल तो मोकर होईल.
पण तू तुझं तर हॉटेल मॅनेजमेंट झालं, तुला माहिती पाहिजे ना ते.
परदेसी हो मुझे नहीं पता.
मुझे अपने घर जाना है, <laughs> मुझे घर जाना है.
मंडळी, हॉटेल मॅनेजमेंट करणं म्हणजे एक गुन्हाच आहे. लोकांना वाटतं हॉटेल मॅनेजमेंट केलं म्हणजे आम्ही भांडेच घासायला जातो तिथं, स्वयंपाकच करायला जातो तिथं. माझं जे स्पेसिफिकेशन होतं ना, सॉरी,
बेकिंग बेकिंग जो की मला कधीच केक खायला भेटलेला नाही, काहीच बेक केलेलं नाहीये घरामध्ये.
इतकं बस का.
हा, टाक अजून.
तर मंडळी, पुढचे सूत्र मला तेजूने दिलेत, कारण की तिचं आता बोट कापलंय जस्ट.
हे बघा, माझं बोट कट झाले आता आणि आता मला काही करता येणार नाही, त्यामुळे ना जे काही काम आहे ते प्रकाश करणार आहे आणि मी त्याला सांगणार आहे. बघू आता कसं बनवते तंदूर तो.
कसं करते तू? टाकू का ह्याच्यात लिंबू?
हो, टाक.
ह्याच्यात लिंबू पिळलाय.
मस्त मिक्स कर एकदम. ते जे दह्याच्या गाठी आहेत ना त्या सगळ्या फुटल्या पाहिजे. आता काय ऍड करणार ह्याच्यामध्ये?
काय
चिकनचे पीस
ये हे चिकन मंडळी, असं त्याला मस्तपैकी लावून घ्यायचं.
ते सगळे टाकून घे त्याच्यामध्ये आणि मग मिक्स कर सगळ्यांना. त्याला असे कट पण मारून घेतलेत मी चिकन आणतानाच.
बघा मंडळी, मस्तपैकी आपण ह्या सगळ्याला लावलेलं आहे. आमची बेला पण आली बघा बघायला.
कशी बसले गो. चिकन बनवते तुला नाही देत हा ना. पंधरा वीस मिनिटं राहू दे हे मॅरिनेट होईपर्यंत. तोपर्यंत तू काय कर, पुदिन्याची चटणी बनवून घे आणि त्याच्यासोबत जो कांदा भेटतो ना, काय म्हणतात त्याला, लच्छा कांदा, काय म्हणतात त्याला,
त्याला म्हणतात कोशिंबीर.
कांद्याला कोशिंबीर नाही म्हणत यार.
आमच्या इकडे कांद्याचं काही पण मटेरियल असलं जे चिकन सोबत खातात त्याला कोशिंबीरच म्हणतो आम्ही.
बर ठीक आहे, तो कट करून घे गोल गोल, कारण तू छान करतो.
हमारी मर्जी है ये, यहाँ पे हमारा शासन लागू होता है. नाही.
बेला, ए बेलो, काय खायचं तुला? राज्य मॅडमचं इथून दिसत नव्हतं म्हणून ती गॅसवरती जाऊन बसली आणि तिथून बघतीये.
ओ बिल्लू, ये बिल्लू, ये पुदीना है, गांजा नहीं है.
नको ना,
आम्ही लग्नाळू.
कट करून ते बारीक कसं होणार?
आता ते मिक्सर आहे, ते मिक्सर जेव्हा मिक्स होईल तेव्हा ते बारीक करणार नाही याला. महिलाएं है जो हमको गाली दे दे.
सही पकड़े हैं.
काय करू?
मिरच्या घे, मिरच्या.
दोन बस का?
नाही, ते तिखटच नाही येत काहीच.
नाही, लय तिखट नको व्हायला.
काहीच तिखट नाही येत पण त्या.
या ठिकाणी अशा प्रकारे प्रामुख्याने चार मिरच्या घेतलेल्या आहेत. These are four mirchis, we have to cut them. ये देखिए. तर मंडळी, अशा प्रकारे आपण त्याच्यामध्ये मिरच्या टाकलेले आहे, आलं टाकलेलं आहे. आता लसूण टाकणार आहोत आपण.
लसूण नाही टाकायचा राजा.
लसूण कॅन्सल झालेला आहे. आता आपण टाकणार आहे पुदिना.
पुदिना.
पुदिना खरं तर खाली टाकायला पाहिजे होता.
मग टाक ना. आता थोडीशी कोथिंबीर पण घ्या, ती निवडून त्याच्यामध्ये ऍड करा.
अच्छा, हमको सिखा रिया है.
टाक.
ये देखिए, अब डालेंगे ये लिंबूनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
काढलंय मी त्याच्यातले बिया. लिंबू का टाकतात सांग पुदिन्याच्या चटणीमध्ये? साखर मी ऍड करते.
मुझे बहुत खुशी हो रही है कि आज मैं पहली बार ब्लॉग में आ रहा हूँ तेजू के. ये देखिए, ये है.
Pink salt.
एवढं बस का?
हम्म ते ठेवून दे आणि हे बारीक करायला घ्या. पटकन पटकन हात.
फिर से मिक्सर ले लिया जाएगा. सगळ्यात महत्वाचं काम बटन चालू करणं मिक्सर मध्ये. आणि मग आपल्याला तुम्ही बघू शकता किती सुंदर ते दिसत नाही का मंडळींना? मंडळींनो, पुदिना चटणी, पुदिन्याची चटणी अशी बनवलेली आहे.
पुदिन्याची चटणी.
तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतंय. तर मंडळी, आपण एक पॅन घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण गॅस सुरू करतोय. खालून गॅस बंद आहे म्हणून गॅस चालू झालेला नाही.
<laughs>
तर गॅस चालू करतोय आपण आता. अशा प्रकारे गॅस चालू केलाय आपण.
ओके, पॅन फुल ठेव गॅस, पॅन गरम होऊ दे.
Okay, then
Then put the oil.
okay, दोन चमचे तेलाचे मी यामध्ये घातलेले आहेत आणि सगळीकडून तेजूने त्याला पसरवून घेतलेलं आहे. हा, अशा प्रकारे.
Okay.
After that काय करायचं? हे उसमें टाकायचं,
हम्म
इसमें
इसमें उसमें इसमें डायरेक्ट नाही, एक एक पीस उचलून टाकायचं.
डायरेक्ट डालू? नहीं नहीं, मैं ये बोल रहा हूँ की हे जे आता चालू केले आपण गॅस, तर त्याला गरम होऊ द्यायचं की डायरेक्ट अभी डाल देने का?
हम्म गरम होऊ दे ना, गरम होऊ दे ना.
गरम होऊ देणे का? तेल गरम झालेले आहे या ठिकाणी. तेजू मला पीस ऍड करायला सांगते, त्याप्रमाणे मी एक एक पीस ह्याच्यामध्ये ऍड करतोय.
हम्म
ओके,
सगळं बसेल.
मला असं वाटतंय बसावं.
हम्म असं ठेव गोल गोल म्हणजे बसेल. तो मध्ये टाक, तो साईडला टाक.
आता जो मसाला उरलाय तो पण सगळा त्याच्यावरती टाकून दे. ह्याच्यामध्ये कोणतंच पाणी ऍड नाही करायचं.
ओके, इतका मस्त सुंदर सुगंध येतोय मस्त मंडळी. असं सगळं चिकन टाकलेलं आहे आपण आणि आता त्याच्यावरती थोडंसं झाकण ठेवून त्याला वाफवून घेऊया आपण. ऊन.
मध्ये उघडून ते पीस पलटी पण करायचे, हे लक्षात ठेव, कारण तू बनवतोय ना तर हे सगळं लक्षात ठेवायचं आता.
A few moments later.
तर मंडळी आता हे पीस आपल्याला पलटी करायचे,
हळू रे, किती हे करतोय.
सगळे पीस आपल्याला पलटी करून घ्यायचे दोन्ही बाजूने. ते मस्तपैकी मसाला त्याच्यात भाजला पाहिजे. हे यस, मस्तपैकी असे पलटी केलेत बघा तुम्ही. ते शिजलं पण की काय लगेच
हा ते शिजत लगेच. तू कर मोठा गॅस.
पुन्हा झाकण ठेवून दिले आपण. आपण एकदा चेक करूया, पुन्हा पुन्हा एकदा पलटी मारूया त्याला.
लच्छा कांदा बनवूया, तुझी कोशिंबीर.
कांदा कसा कापायचा तुम्हाला सांगतो. कधी पण कांदा धरता नाही ना, कधी पण कांदा असं धरायचा, चार बोट जे आहेत तिथं आपला हा चाकू आला पाहिजे, म्हणजे आपले बोट कापत नाहीत आणि किती पण जवळून कांदा कापला तरी.
ओके.
हे बघा, ही काजळी लागलेली आहे कांद्याला, तर ती आपण धुवून घेऊया आधी.
बापरे, भांडे किती पडलेत.
तर असा कांदा कट करायचा, त्याच्यानंतर मुळाचं जे असतं ते सगळं काढून टाकायचं व्यवस्थित. बघा मी बोट कसे धरलेले ते बघा, असे बोट धरायचे म्हणजे कांदा तुम्ही जवळून पण कापू शकता आणि तुमच्या बोटाला लागणार पण नाही.
त्याचे सगळ्यांना भाग असे वेगवेगळे करा हा. करू का ते? तू हे एकदा बघतो का? उघड. पलट आता एक. चमचा घेतोस का? आता हे काढून भाजू आपण. बंद कर गॅस.
जे तंदूर आपण शिजवून घेतलंय, वेळ आली आहे त्याला रोस्ट करण्याची.
हम्म
तेजूने असा एक जाळी ठेवली आहे गॅसवरती आणि त्याच्यावरती हे ती भाजतीये बघा. कोळसा जर असेल तर ते कोळशावरती अधिक चांगलं होतं, पण ठीक आहे आता आपल्याकडे नाहीये तर तरी पुढच्या वेळेस आपण कोळशात पण बनवूया. नाही काय सुगंध आहे. तेजू,
बोल ना.
किती वर्षांपासून हा व्यवसाय करतेस?
व्यवसाय नाही करत आहे मी हे.
नाही का?
हे ह्याच्यावरती लावून देऊ आपण, म्हणजे ह्याची ज्यूसी होतात.
वा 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 वा.
हो खा, कसं झालंय सांग मला टेस्ट.
कशी आहे टेस्ट?
एक नंबर.
आवडलं? प्रकाशला तर आवडलेला आहे चिकन तंदूर. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा घरी आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। पांच हजार लौटे दिख जाना चाहिए। ये चार हजार के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ।